दोन वर्षापासून प्रतीक्षित असलेला बिग बॉसचा खेळ हा जुलै महिन्यात सुरू झाला, पण सुरुवातीलाच प्रेक्षकांना एक मोठं सरप्राईज मिळालं. बिग बॉसचा होस्ट म्हणून महेश मांजरेकरांऐवजी ritesh Deshmukh त्या खुर्चीत बसला. त्यामुळे प्रेक्षकांनाही आश्चर्याचा धक्का बसला. तेव्हापासूनच mahesh manjrekar host का नाही असा प्रश्न बिग बॉस प्रेमींना कायमच पडत आलाय. पण त्यावर आता स्वतः केदार शिंदे यांनी भाष्य केलं आहे. केदार शिंदे यांनी नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत त्यामध्ये त्यांनी रितेशची निवड का केली यावर भाष्य केलं आहे. त्याचप्रमाणे रितेशच्या होस्टिंगवरही त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. आर्याला बिग बॉसने घरातून बाहेर काढल्यानंतर बिग बॉसवर प्रेक्षकांकडून बरीच नाराजी व्यक्त केली जाते. त्यातच होस्ट म्हणून रितेशलाही बरंच ट्रोल केलं जात आहे. असं असलं तरीही त्याच्या होस्टिंगमुळे शोला उभारी मिळत असल्याचं मतही केदार शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. बिग बॉसची तयारी ही फेब्रुवारीपासूनच सुरू झाली होती, पण हा सगळा प्रवास फारच आव्हानात्मक होता. कारण बिग बॉसचे चार सीझन झाले, जे सो कॉल्ड लोकांना आवडले असतील, पण ते गाजले नव्हते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ritesh देशमुखसारखा होस्ट मिळावा लागतो. महेश दादाविषयी मला अत्यंत प्रेम आहे, पण जेव्हा असं ठरलं की यावेळचा बिग बॉस तरुण असायला पाहिजे, तो थोडा वयाने आत्ताचा असायला हवा, तेव्हा आम्ही रितेश भाऊंकडे गेलो, त्याला सगळं सांगितलं आणि त्यांनीही ती जबाबदारी स्वीकारली. पुढे त्यांनी म्हटलं की शंभर टक्के पहिल्या दिवसापासूनच रितेश भाऊ आणि महेश मांजरेकर यांच्यात तुलना होणारच होती. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, सुनील गावस्कर चांगलाच खेळायचा, पण सचिन तेंडुलकरही वाईट नव्हता खेळत. शेवटी प्रत्येकाची एक स्टाईल असते, असं मत यावेळी केदार शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? रितेशचं होस्टिंग तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.